Solapur म्हटलं की मिरवणुका आणि उत्सव हे नेहमीच चित्र आहे. त्यामुळे सोलापुरात मिरवणुकी दिवशी ये जा करणं मुश्किल होतं. गेल्या 30 वर्षांपासून रखडलेला छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे CNS हॉस्पिटलकडे जाणारा 54 मीटर रस्ता याच नव्या वर्षात येत्या 2 महिन्यात सुरू होईल. सुमारे 18 कोटी रुपये खर्चून रेल्वेकडून अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिज करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे.
रेल्वे अंडरब्रिजच्या ठिकाणी आपल्याला अशी गतीनं कामं सुरू असलेली किंवा हे असे भले मोठे क्रेन उभा असलेले दिसत आहेत.
हा बाह्यवळण रस्ता झाल्यानंतर मुख्य मिरवणूक मार्गाला फाटा देऊन ये जा करणं सोपंच बनणार आहे. या भागातील विकासासाठी हा रस्ता मैलाचा दगड ठरेल हे नक्की.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT कॉलेजजवळ, Solapur.